नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये चांगल्या प्रमाणात भरती येणार आहे. सात प्रकारचे पदं आहेत, ज्यासाठी पदवी जर तुमची असेल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. त्रेसष्ट हजार दोनशे यामध्ये पगार असणार आहे. आता या आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन या विभागामध्ये म्हणजे अन्न प्रशासन या विभागामध्ये जर काम करायचं असेल तर त्यासाठी पद काय आहे, पात्रता काय लागते, परीक्षा कधी होणार आहे, संपूर्ण डिटेल माहिती एकाच व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ बिलकुलही स्किप करू नका. ही जी माहिती आहे सध्या ही गुलदस्त्यात आहे, आकृतीबंध तर मंजूर झालेलेच आहे, पण थोडीशी जी दुसर दुसर अंदुक अंदुक माहिती बाहेर आलेली आहे तर त्या माहितीच्या आधारे मी आपल्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नऊ आता दोन हजार पंचवीसमध्ये F D A food and drug administration या विभागामध्ये संभाव्य भरती होणार आहे. सहाशेपेक्षा जास्त सरकारी पदे भरली जाणार आहेत का हे देखील आपण पाहणार आहोत. कोणकोणती पदं असणार आहे आणि याची पात्रता काय असणार आहे ते पाहणार आहोत. ही भरती एम पी एस सी मार्फत होणार आहे की सरळ सेवेमार्फत होणार आहे ते देखील पाहणार आहोत. कोणत्या शाखांमध्ये सर्वाधिक रिक्त पदे आहेत ते देखील पाहणार आहोत आणि तयारी कधीपासून करायची ते देखील आपण पाहणार आहोत. चला बघा, तत्पूर्वी आपण M P S C combine group B आणि ग्रुप सी साठी ही लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच सुरू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही इंग्रजीची जी तयारी आहे तर ती करू शकता. चला, हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. जर तुम्हाला इंटरेस्टेड असाल तर ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही एक डेमो बघा, आवडला तर कोर्स परचेस करू शकता. एफ डी ए विभागाची माहिती थोडक्यात बघा. अन्न प्रशासन औषधी विभाग, अन्न व औषध प्रशासन विभाग F D A food and drug administration. सार्वजनिक आरोग्य सुरक्षा राखणे हे या या विभागाचं काय आहे, मुख्य उद्दिष्ट आहे. म्हणजे जे खाद्यपदार्थ आहे त्यामध्ये भेसळ व्हायला नको, ठीक आहे, सार्वजनिक सगळ्यांचं जे स्वास्थ्य आहे तर ते चांगलं राहायला पाहिजे, तर यासाठी हे डिपार्टमेंट काम असतं. अन्न व औषध तपासणी, then निरीक्षण आहे, प्रयोगशाळा चाचण्या, कायदेशीर कारवाई यामध्ये कार्यरत असतं. हे सगळं जे आहेत औषध निरीक्षण वगैरे किंवा प्रयोगशाळा चाचण्या हे सगळं या डिपार्टमेंटच्या मार्फत केलं जातं. नाव आता यामध्ये कुठली कुठली पदं आहेत. पहिले जे पद आहे ते आहे food safety officer. Food safety officer म्हणजे काय की जे पॅकिंगचं फूड आहे त्याची सेफ्टी चेक करणारे ऑफिसर जे असतील तर ते आहे फूड सेफ्टी ऑफिसर. म्हणजे जे काही जे पॅकिंग फूड आहे ते योग्य परिस्थितीत बनवले जात आहे का, ते हायजेनिक आहे की नाही, की त्याचे काही फूड पॉयझनिंग काही कालांतराने त्याची काही प्रोसेस होत असते का, तर ही सगळी जी माहिती आहे तर ते इन्स्पेक्ट करणारा जे ऑफिसर असतात तर त्यांना फूड सेफ्टी ऑफिसर म्हणतात. यांची संभाव्य पदसंख्या दीडशे प्लस ही पदसंख्या येणार आहे. यासाठी पात्रता काय, तुमचं बी एस सी असायला पाहिजे, बी एस सी केमिस्ट्री किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा फूड टेकचं जर तुमचं कोणतंही पदवी झालेली असेल, पदविका नाही हा डिप्लोमा नाही, तुमचं ही काय असणार आहे पदवी असायला पाहिजे, तरच तुम्हाला यामध्ये चान्स आहे. अन्न तपासणी, नमुने गोळा करणे हे यामध्ये काय असणार आहे कामाचं स्वरूप आहे, हे ओझरतं स्वरूप आहे. तुमचं फूड बीटेक जरी असेल तरी तुम्ही यासाठी काय करू शकता, पात्र राहू शकता. दुसरं जे पद आहे ते आहे ड्रग इन्स्पेक्टर.
ड्रग इन्स्पेक्टरच्या जवळपास शंभर प्लस जागा असणार आहे. ही जी पात्रता आहे याची बी फार्म आणि एम फार्म या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. बॅचलर ऑफ फार्मसी आणि मास्टर ऑफ फार्मसी जर तुमचं झालेलं असेल तर तुमच्यासाठी यामध्ये शंभर प्लस जागा यामध्ये असणार आहे. काम काय असणार आहे? औषध कंपन्यांचे निरीक्षण करणे आणि नकली औषधावर कारवाई करणे. जे एम I D सीमध्ये ज्या फार्मास्युटिकल कंपन्या आहेत ना, तर त्यांच्यावरती काय की निरीक्षण करणे, नियंत्रण करणे, अहवाल तयार करणे आणि नकली औषधावर कारवाई करणे, हे चांगलं मोठं पद आहे हे ड्रग इन्स्पेक्टरचं. नाव आता जे तिसरं जे पद आहे ते आहे ॲनालिटिकल केमिस्ट. ॲनालिटिकल केमिस्ट्री आहे तर तसं ॲनालिटिकल केमिस्ट जे केमिस्ट्रीच्या विविध ब्रँचेस आहे, शाखा आहे, तर त्या संदर्भात आहे. संभाव्य पदसंख्या जी आहे ना तर ती पंच्याहत्तर प्लस यामध्ये येणार आहे. पात्रता यामध्ये तुमचं एम एस सी असायला पाहिजे, केमिस्ट्री किंवा ॲनालिटिकल केमिस्ट्री जर असेल, मला वाटतं कार्बोनिक केमिस्ट्री के असं काहीतरी आहे बहुतेक, दोन ऑर्गॅनिक आणि inorganic, I am sorry, organic आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्री जर असेल तर तुम्हाला यामध्ये एम एस सीच्या याच्यातून तुम्ही फॉर्म भरू शकता. काम काय यामध्ये? प्रयोगशाळेतील विश्लेषण आणि तपासणी करणे. प्रयोगशाळेमध्ये जे काही सॅम्पल्स वगैरे असतात तर त्यांचे नकली आहे, असली आहे किंवा काही जे त्यांचे टेक्निकल ॲस्पेक्ट असतील त्या टर्मवरती तपासण्या करणं आणि विश्लेषण करणं हे काय असणार आहे, या कामाचं स्वरूप असणार आहे. चौथं जे पद आहे ते आहे क्लर्क, सिनियर क्लर्क आणि क्लर्क. बघा आता सिनियर क्लर्क जर असेल ना तर त्याची भरती एम पी एस सी मार्फत होते. आता बऱ्याचशा बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये लिपिक हा भाग जो आहे तर तो कॉमन आहे. काही कनिष्ठ जे लिपिक आहेत ना तर ते सरळ सेवेमार्फत भरले जातात, पण वरिष्ठ लिपिक जे असतात ना तर ते एम पी एस सी मार्फत भरले जातात, जिथे पदवी असते, जिथे डिग्री लागते, सहसा तो ती जी पदभरती आहे तर ती एम पी एस सी मार्फत होत असते. ना आता क्लर्क आणि सिनियर क्लर्कच्या जवळपास ऐंशी ते शंभर जागा असणार आहे. यासाठी पात्रता काय आहे की कोणतीही पदवी तुमची लागते आणि M S C I T पाहिजे, प्लस तुमचं जर टायपिंग असेल टायपिंग असेल तर तुम्हाला विशेष करून काय आहे की एक प्लस पॉईंट राहू शकतो. टायपिंग मस्त असतं. काम यामध्ये काय, फायलिंग करणं, दस्तऐवजीकरण करणे, का कार्यालयीन काम करणे, अहवाल तयार करणे, नोंदी तयार तयार ठेवणे, ठीक आहे, सिनियर्सला आणि ज्युनियर्सला माहिती संकलित करून व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये ती पोहोचत करणे किंवा पाहिजे त्या वेळेला ती मिळावी अशा ठिकाणी काय करणे, संग्रहित करणे, हे क्लर्कचं काम आहे. नाव चौथं पद झालं. पाचवं पद जे आहे तर ते आहे लीगल ऑफिसर. लीगल ऑफिसर जे आहे म्हणजे जर समजा एखादी कंपनी वगैरे असेल तर ते काही इलिगल जर कामं असेल तर त्यांच्यावरती काय सरकारच्या दृष्टीने काय म्हणता येईल इलिगल ॲक्टिव्हिटी करतायत तर त्या दृष्टीने त्यांच्यावरती काही गुन्हे दाखल करणे, पंचनामे तयार करणे, ही ही जी सगळी न्यायालयीन प्रक्रिया आहे यासाठी एल एल बी आणि एल एल एम झालेले जे विद्यार्थी आहेत तर ते देखील यासाठी काय पात्र करू शकतात. पंधरा ते वीस जागा यासाठी असण्याची शक्यता आहे. नाव काम काय, कायदेशीर सल्ला देणे आणि खटले हाताळणे. जे काही फूड अँड ड्रग डिपार्टमेंटचे जे काही खटले असतील तर त्यांची काय आहे चौकशी करणे किंवा त्यांचा अहवाल सादर करणे किंवा कायदेशीर सल्ला देणे, या गोष्टी ज्या आहेत तर त्या लीगल ऑफिसरच्या आहेत. नाव सहावं जे पद आहे ते आहे लॅब असिस्टंट आणि टेक्निशियन.
लॅब असिस्टंट आणि टेक्निशियन यामध्ये संभाव्य पद साठ ते ऐंशी असणार आहे. पात्रता तुमचं डी एम एल टी असेल, बी एस सी असेल आणि बी फार्म असेल तर तुम्ही लॅब असिस्टंट टेक्निशियनसाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. ना यामध्ये काम काय आहे, सॅम्पल जमा करणे, प्रयोगशाळाच्या चाचण्या, जे लॅब टेक्निशियन आहे, असिस्टंट आहे, लॅबमध्ये जे ऑफिसर्स वगैरे काम करतील तर त्यांच्यासाठी सॅम्पल आणणे, सॅम्पल नेणे, काही अहवाल वगैरे तयार करणे, चाचण्या वगैरे असतील तर त्या छोट्या मोठ्या चाचण्या हाताळणे, तर हे लॅब असिस्टंटचं आणि टेक्निशियनचं काय असणार आहे, काम असणार आहे. नाव यामध्ये सातवं जे पद आहे ते आहे senior technical assistant. Technical assistant पण कोण सिनियर असणार आहे. यामध्ये चाळीसच्या वरती पदसंख्या असू शकतात. तांत्रिक पदवी आणि अनुभव यामध्ये गरजेचा आहे. काम जे आहे तर ते प्रयोगशाळा व्यवस्थापन आणि निरीक्षण कार्य हे काय आहे की सिनियर टेक्निकल असिस्टंट आहे यांचं काम असणार आहे. नाव भरती प्रक्रिया जी आहे तर ही एम पी एस सी मार्फत होण्याची शक्यता आहे. काही जे पदं आहेत ना तर तृतीय आणि चतुर्थ श्रेणीचे गट क आणि गट ड ची जी काही जी पदं आले तर त्यांची भरती सरळ सेवेमार्फत होणार. पण हे जे केमिस्ट्री किंवा पॅरामेडिकल झालं, तुमचं बी फार्म झालं, एम फार्म झालं, यांची परीक्षा घेऊन चांगले कॅन्डिडेट द्यावे अशी कुवत टी सी एस आणि I B P एसची नाही आहे, म्हणून ही भरती सरळ सेवेमार्फत होत नाही. यासाठी इंटेलिजंट माइंड आणि त्या विषयाचे एक्सपर्ट असायला पाहिजे. एक्सपर्ट हे शासनाच्या दरबारी बसलेले आहेत आणि त्यांची एक चांगली फळी आहे, म्हणून एम पी एस सी मार्फतच ही भरती जी आहे तर ती कदाचित होणार आहे. प्रस्ताव सादर केलेले आहे, बारा ते अठरा महिन्याच्या आत अपेक्षित आहे. अर्थात अर्थात आता ही मागच्या दीपावलीची ही जी जाहिरात आहे तर त्यावेळेस होती, तर आता जवळपास मला वाटतं या मध्ये ही जाहिरात यायलाच पाहिजे किंवा दोन हजार सव्वीसमध्ये ही जाहिरात येण्याची चांगली शक्यता आहे. नाव जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. विद्यार्थी म्हणून तुमच्यासाठी सूचना आहे की तयारी सुरू ठेवा, पात्रता सिलेबस तपासा, मागील प्रश्नपत्रिका वाचावा आणि एम पी एस सी आणि एफ डी एचे संकेतस्थळ काय करायचं आहे तपासायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर त्या तुम्ही नोंदवू शकतात. सोबत आपल्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन तुम्ही ते डाउनलोड करा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.